नुकत्याच झालेल्या पदवीधर निवडणुकीत जोरदार टक्कर देत महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज लिंगाडे यांनी पहिल्या पसंतीचे मते घेत भाजपचे रणजित पाटील यांचा तीन हजार तीनशे अडुसष्ट मतांनी पराभव करत मोठा विजय मिळवला. या संदर्भात मागील पंधरा दिवस अगोदर झालेल्या एका बैठकीत आपला विजय पक्का असल्याचा विश्वास श्री लिंगाडे यांना तालुक्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला होता. एकूण झालेल्या चारही फेरीत प्राध्यापक लिंगाडे हे सुरुवातीपासून आघाडीवर होते. अखेर त्यांनी भाजपचे उमेदवार रणजित पाटील यांचा पराभव केला. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात महाविकास आघाडीने एकच जल्लोष केला असून शहरात काँग्रेसच्या आणि आघाडीच्या वतीने बाळासाहेब चौकात एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करीत प्राध्यापक लिंगाडे यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला.
आघाडीचा, महाविकास आघाडीचा, हम सब इन्कलाब, इन्कलाब.
यावेळी माजी नगराध्यक्ष प्रभाकर वाघ, शिट्टू सूर्यवंशी, शहराध्यक्ष निवास सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य अमोल होले, सेनेचे स्वप्नील मानकर, राष्ट्रवादीचे विनय कडू, युवक काँग्रेसचे परीक्षित जगताप, उपाध्यक्ष देवानंद खुने, सुमित सरदार, नगरसेवक वैभव गायकवाड, हर्षल वाघ, देवीदास राऊत, सागर दुर्योधन, बंटी माकोडे, ॲडव्होकेट देशमुख, अनिस सौदागर आदी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.